शेतकरी मित्र, आपल्यासमोर जी ही बाजरी दिसती ही आपण इथं ऊसाचं पीक घेतलं होतं आणि ऊस गेल्याच्या नंतर, ऊस तुटून गेल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये हे बाजरी पेरण्याचा निर्णय घेतला. गहू पेरणीसाठी थोडासा जरा लेट व्हायला लागलं होतं म्हणून आपण हे बाजरी पेरण्याचा निर्णय घेतला. महिकोची केसाळ बाजरी ही आपण ह्या ती व्हरायटी आपण इथं पेरलेली आहे. तर मित्रांनो, आज सांगायचा मुद्दा एकच आहे किंवा बाजरीमध्ये जर तुम्ही बघितलं तर आज हिरवेगारपणा भरपूर आहे, पानाची रुंदी चांगली झालेली आहे आणि वाढ पण एक चांगली झालेली आहे. आज बाजरी फुलरा अवस्था आणि पोटरा अवस्था ह्याच्यामध्ये आज बाजरी आहे. बाजरीमध्ये हिरवेगारपणा टिकून राहिला ह्याचे एक दोन कारणं आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये एक दाणेदार युरिया ह्याचा पण आपण इथं वापर केला आहे. दाणेदार युरियाचा वापर केला, त्याच्यासोबतच अगोदर पेरणीच्या वेळेस आपण ह्याला एक वीस वीस तेरा हे पण खत आपण बाजरीमध्ये आपण पेरलं होतं. पेरलं म्हणजे शिपलं होतं. आपण ही शिपलेली बाजरी पेरणी केलेली नाही. तर मित्रांनो, आपण बघू शकतात बाजरी कशा प्रकारे येतं. आणि मित्रांनो, ही बाजरी पेरणी केल्याच्या नंतर एक पंचवीस ते तीस दिवसानंतर आपण ह्याच्यामध्ये एक फवारणी केली होती. आपल्याकडं ड्रोन आहे, IFFCOच्या माध्यमातून आपण ड्रोन खरेदी केला आहे. तर हे ड्रोन आहे, त्या ड्रोनचे ड्रोनने आपण ह्याच्यामध्ये फवारणी केली आहे. तर फवारणी करीत असताना आपण हे का हे आपल्या वापरलेल्या रिकाम्या बाटल्या आहेत, हे का नॅनो युरिया आणि Nano D A P ह्या दोन्हीचा आपण इथं वापर केला आहे. नॅनो युरिया आणि हे Nano D A P ह्या वापरलेल्या बाटल्या आहेत. तर आपण ह्याची पण फवारणी केली, त्याच्यामुळं नॅनो युरिया आणि डी ए पी ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन घेतल्यामुळं बाजरीवर एकदम कलर टिकून राहिला, बाजरीची वाढ चांगल्या प्रकारे झाली आणि हिरवेगारपणा भरपूर राहिला आहे आणि पोटरा पण एकदम चांगला फेका लागली, जाड जाड पोटरा असा फेका लागली डी ए पीचा आपण वापर केल्यामुळं. आत्ता जर समोर बघितलं तर ह्या पहा, हे कणीस किती मोठं आहे बघा. हे बघा, हे कणीस, एवढं कणीस हे फुलरा अवस्थेत असणारं कणीस आहे हे. ह्या पहा, हे पण बघा एकदम चांगल्या प्रकारे बाजरीचे कणसं बाजरीनं फेकलेले आहेत. तर हे दोन्ही औषधं वापरले, नॅनो युरिया आणि Nano D A P हे आपण खत ह्या बाजरीला फवारणीच्या माध्यमातून दिलेलं आहे. ड्रोनने ह्याच्यावर फवारणी घेतली होती, त्याचा पण व्हिडिओ मी सोबत जोडायला लागलो मी तुमच्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, ह्यावेळेस हीच ती बाजरी, ह्या बाजरीचाच मी एक मागच्या वेळेस व्हिडिओ पण केला होता की आपण बाजरीतलं तणनाशक IFFCO एम सीचं अटारी हे पण वापरलं होतं. त्यावेळेस मी तुम्हाला ते आमचा त्या जागेवरचा हे जे बोर दिसतंय, हे बोर, हे स्टार्टरचं खोकं आणि हे वायर, हे मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही जाऊन बघू शकतात की मी त्या शेतातला पुराव्यासहित व्हिडिओ करायला लागलो. त्याचं कारण म्हणजे तुम्हाला खात्री पटली पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्याची फसवणूक पण नाही झाली पाहिजे, म्हणून मी हे तुमच्यासाठी असा पुराव्यासहित व्हिडिओ करायला लागलो. तर मित्रांनो बघा, बाजरी एकदम चांगल्या प्रकारे आलेली आहे आणि आपण ज्यावेळेस आता ही बाजरी चांगल्या प्रकारे भरण त्यावेळेस पण मी एक तुमच्यासाठी नक्की ह्या बाजरीचा व्हिडिओ करीन. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, पुन्हा आणखीन आपण दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं आपलं फेसबुकला पेज आहे, ह्या पेजला पण फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.